स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांची मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. दरम्यान किरण ठाकरे यांच्या या हालचालीवरून भाजप कर्जत विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवणार आहे का म्हणून चर्चा रंगू लागली आहे. महायुतीत कर्जत विधानसभा निवडणुकीत तिकीट शिंदे गटाला अर्थात विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना मिळण्याची शक्यता आहे. मात्र भाजपचे किरण ठाकरे यांनी दुसरीकडे विधानसभेची सुरू केलेली तयारी आणि त्यातून घडवून आणलेला पक्षप्रवेश यामुळे चर्चेला तोंड फुटलंय. कर्जत विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीत मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. त्यातच भाजपनं आता अंतर्गत गाव पातळीवर सुरू केलेली मोर्चे बांधणी यामुळे महायुतीत अनेकांच्या भुवया उंचावल्यात. अगोदरच महायुतीत सर्व काही आलबेल आहे, त्यातच भाजपनं मतदारसंघात आपल्या हालचाली वाढवल्या असून नुकताच किरण ठाकरे यांनी पाथरज जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील मालेगाव मोगरज या प्रभागातील ग्रामस्थांचा भाजपत पक्षप्रवेश करून घेतलाय. शिवाय कळंब जिल्हा परिषद विभागातील भगुचीवाडी येथील कार्यकर्त्यांचा देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतलाय. किरण ठाकरे, रामदास घरत, निलेश पिंपरकर, काशीनाथ रसाळ, प्रमोद बारशी, प्रज्ञेश खेडकर, अभिषेक तिवारी, सोमनाथ रसाळ, राजू कैवारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश करून घेतलाय. दरम्यान या पक्षप्रवेशानं किरण ठाकरे यांची निवडणूक लढवण्यासाठी सुरू असलेली धडपड यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. सध्या कर्जत विधानसभा मतदारसंघात भाजपच्या संशयग्रस्त हालचाली सुरू आहेत. बूथ कमिटीला विश्वासात घेऊन मतदारसंघात भाजप आपली चाचपणी करताना दिसत असून निवडणुकीसाठी तयारी करताना दिसतंय. महायुतीत तीन प्रमुख घटक पक्षात सध्या आलबेल असल्यामुळेच भाजपनं आपली देखील वेगळी चूल मांडण्याची तयारी केलेली आहे. भाजपकडून निवडणुकीसाठी किरण ठाकरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर सुरेश लाड यांना मंत्री रवींद्र चव्हाण हे आपल्या परीनं त्यांचं पुनर्वसन करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे भाजप लाड यांना सोबत घेऊन कर्जत विधानसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी आग्रही आहे. मात्र किरण ठाकरे यांनी आपल्या निवडणुकीसाठी जोरदार हालचाली सुरू केल्यानं येणाऱ्या काळात नेमके महायुतीत उभा संघर्ष तर पेटणार नाही ना म्हणून पाहिलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.